नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News आवाज जनतेचा आणि आता बातमी पाहूयात अहमदपूर शहरातील सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूलच्या सामाजिक उपक्रमाची.
मुलांना काय शिकायला मिळतं, पर्यावरणाचं जतन कसं करायचं, परत शिल्पकला आणि या कलेतून त्यांना काय मिळतं, म्हणजे त्या
अहमदपूर शहरापासून अगदी काही अंतरावर असलेल्या सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. पर्यावरणपूरक गणेशोत्सव हाच खरा गणेशोत्सव हाच धागा पकडून आयोजक शिवलिका कुलदीप हाके यांच्या मार्गदर्शनाखाली मागील पाच वर्षापासून शालेय विद्यार्थ्यांना तसेच महिला वर्गाला पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याचे एक दिवसाचे प्रशिक्षण दिले जाते. या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने विश्वाला साकारणाऱ्या गणरायाला साकारणारा उपक्रम राबवूया, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया ही संकल्पना ठेवून हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य श्रीमती रेखाताई हाके, सचिव श्री गणेश शिक्षण प्रसारक मंडळ मांडुरकी. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मंजुषा लटपटे, उपविभागीय अधिकारी अहमदपूर, उज्ज्वला पांगरकर मॅडम, तहसीलदार अहमदपूर, पूजाताई रेड्डी, अध्यक्ष इनोव्हेटर क्लब अहमदपूर, ॲडव्होकेट मानसी हाके, उपाध्यक्ष श्री गणेश शिक्षण प्रसारक मंडळ अहमदपूर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तहसीलदार अहमदपूर उज्ज्वला पांगरकर मॅडम विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होत्या. पाहूया सविस्तर क्षणचित्र.
गणपती बाप्पा! कसं वाटतं वातावरणामध्ये, कशी ऊर्जा येते सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये आणि तुमच्यासोबत आम्हाला सुद्धा खूप छान वाटतं हे सगळे सणवार जेव्हा आम्ही साजरे करतो मुलांसोबत. आणि एवढा छान मेसेज या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवालिका मॅडम देत आहेत की आपल्याकडे जे आपण गणपती तयार करतो, गणपती मूर्ती, ती दरवर्षी कशी असते तर प्लास्टिक ऑफ पॅरिसची तयार केलेली असते की ज्याला खूपच म्हणजे जे घातक आहे पर्यावरणासाठी आणि याच्यामुळे पर्यावरणाची तर हानी होतेच, परंतु त्याच्यामधले जे कलर असतात ते जेव्हा त्या पाण्यामध्ये मिक्स होतात तर त्या पाण्यामुळे मिक्स झाल्यामुळे तेथील जे जलचर असतात त्यांना सुद्धा हानी होत असते. म्हणजे किती वाईट पद्धतीने आपण एवढ्या चांगल्या पवित्र सणामध्ये एक पर्यावरणाची हानी करत असतो आणि ही होऊ नये त्यामुळे अशा प्रकारचा जो हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे शिवालिका मॅडमनी, तर तो खूप सुंदर आयोजित केलेला आहे. इथे सगळ्यांना जी आता आज तुम्ही इथे हा प्रोग्राम झाल्यानंतर म्हणजे आमचे जे भाषण वगैरे होतील त्यानंतर आपण जे काही गणपती मूर्ती करणार आहात तर ती प्रत्येकाने आपापल्या घरी न्यायची आणि तिचंच पूजन या दहा दिवसामध्ये करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या हाताने केलेली मूर्ती जेव्हा घरी घेऊन जाल आणि तिची पूजा कराल तेव्हा त्याचा आनंद सुद्धा खूप वेगळा असणार आहे.
तर हा खरंच खूप स्तुत्य उपक्रम इथे आयोजित केलेला आहे. हा संदेश प्रत्येक घराघरामध्ये जाणं अपेक्षित आहे आणि मुलांच्या माध्यमातून याचा प्रसार खूप जास्त होत असतो. सगळ्यांनाच माहिती आहे, मुलं हे घरी जातात, पालकांना सांगतात, शेजारा पाजारांना सांगतात आणि याचा प्रसार खूप जास्त होत असतो. इथे बऱ्याच शाळेची मुलं आलेले दिसतात. वेगवेगळ्या शाळेमधनं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मुलांनी जर इथे अशा प्रकारे कार्यक्रमामध्ये जर भाग घेतला तर खूपच छान आहे. दरवर्षी हा उपक्रम साजरा करतात म्हणजे खरंच कौतुकास्पद बाब आहे. त्यामुळे तुमच्या या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देते. गणपती महोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने पर्यावरणपूरक गणपती हा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या जे आयोजक आहेत शिवलेखा मॅडम आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी थेट चर्चा करणार आहोत. मॅडम, या कार्यक्रमाची संकल्पना काय होती, नेमकं काय सांगाल आपण?
याची सल्क संकल्पना अशी होती सर की पर्यावरणपूरक गणेशोत्सव हा खरा गणेशोत्सव ही आमच्या कार्यक्रमाची टॅगलाईन होती. आणि यामध्ये मुलांना काय शिकायला मिळतं, पर्यावरणाचं जतन कसं करायचं, परत शिल्पकला आणि या कलेतून त्यांना काय हो मिळतं, म्हणजे त्यांना काय जो काही आनंद आहे किंवा ज्ञानेंद्रियगम जे काही त्यांचं विकसित होतं, तो एक आमचा भाग होता की यामुळे मुलांना एक पर्यावरणाचं महत्त्व कळायला पाहिजे की आपण पर्यावरणासाठी आपण काय केलं पाहिजे, आपल्याकडून होईल तो प्रयत्न करायचा आहे. जसं म्हणजे आपण कुठे कचरा नाही करत, हे पण एक पर्यावरणासाठीच आहे का. आता आपण दहा दिवस गणपती बाप्पाला खूप याने म्हणजे खूप श्रद्धेने बसवतो, बाहेरून मार्केटमधून मूर्त्या आणतो, पण ते विसर्जन केल्यानंतर आपल्याला माहीत नाही का त्या मूर्तीचं नेमकं होतं काय आणि त्या मूर्तीमुळे प्रदूषण काय होतं हे पण आपल्याला माहीत नसतं. ते एक सांगण्याचा उद्देश होता. आणि पर्यावरण म्हणजे गणपतीची मूर्ती आपण साकारू शकतो आणि ती मातीने जाको मातीने करून परत त्याच्याशी रोपटं लावून म्हणजे दोनदा आपण त्याचा उपयोग करतो आणि बाप्पाचा जो आशीर्वाद आहे तो पण आपल्यासोबत राहतो.
अगदी छान उपक्रम घेतला आहे आणि नेमकं मी आपण थेट सरांकडे जाऊ. सर, तुमच्या या शाळेच्या कार्यक्रमासोबत तुम्ही अनेक शाळांना समाविष्ट करून घेतलं, त्याबद्दल काय सांगाल आपण?
अ, सम्राट चंद्रगुप्त मौर्य इंटरनॅशनल स्कूल ही शाळा दरवर्षी हे वेगवेगळे उपक्रम राबवते. अ, यावर्षी आमचा हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव हा यासाठी घेतला. त्याला कारण होतं की आपण घरी बनवलेल्या मातीपासून ज्यावेळी गणपती बनवतो त्यावेळी आपण बाप्पाशी खरोखर एकरूप होतो. म्हणजे आपली बोटं, आपले डोळे, ही सगळी ज्ञानेंद्रिय हे ते बाप्पा बनवताना मुलांना एकरूप व्हावं की आपण जो बाप्पा ज्याची पूजा करतो, ज्याने ही अख्खी पृथ्वी निर्मिली आहे, त्याला निर्माण करताना आपल्याला कसं वाटतं, तो आनंद कसा असतो, हा आनंद स्वतः अनुभव घेण्यासाठी आपण हा उपक्रम राबवलेला होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण आता बघतो बरेच मंडळं आहेत, आता मुलांना घरी त्यांच्या आईवडिलांनी गणपती आणावा असं वाटतो, पाच दिवस दहा दिवस म्हणा हा सण साजरा केला जातो मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रामध्ये. मग त्यावेळी मुलांना जर स्वतः बनवलेला गणपती, मग आता घरी मुलांनी मातीचे छान छान गणपती बनवलेत, आता ते घरी जाणार, मग तो मी बनवला याचा जो आनंद असतो त्याचं ते एक महत्त्व असतं, हां उत्साह वेगळा असतो.
या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साह वेगळा असणार आहे.
आता हे मग गणपती स्वतः जाऊन घरी रंग देणार त्याला, मग त्याची प्रतिष्ठापना करणार आणि मग चार पाच दिवस तो पूजा करणार त्याची. आणि ज्यावेळी त्याचं विसर्जन करतील त्यावेळी घर घरीच एखाद्या छोट्या टबमध्ये त्याचं विसर्जन जर केलं तर त्या माती ती विरघळून ती माती काही वाया जाणार नाही. म्हणजे जसं आपण प्लास्टर ऑफ पॅरिसचं विघटन होत नाही नंतर, आणि त्याच्यापासून केमिकल मिश्रित असल्यामुळे ते पाणी जे आहे ते दूषितच होणार आहे, पण ह्या मातीपासून केलेलं असल्यामुळे ती माती परत निसर्गाशी एकरूप होते. हा संदेश आम्हाला याच्यामधून द्यायचा आहे की ही माती तुम्ही विरघळल्यानंतर परत त्याच्यामध्ये आपण बिया समाविष्ट केलेल्या आहेत. या बिया आता ती माती जिथे कुठे पाण्यामध्ये विरघळून जाईल दुसरी ती माती परत एकरूप करून आपण जर कुंडीमध्ये लावली तर त्या मातीमधून एक झाड येईल. त्या निमित्ताने बाप्पा विसर्जनानंतरसुद्धा आपल्यात असल्याचा एक अनुभव आपल्याला भेटेल. हा त्यामागचा उद्देश आहे.
या ठिकाणी प्रसारक मंडळ असं संस्थेचं नाव आहे आणि त्याच गणपती बाप्पाचा हा सण येतोय. आपण हा शाळेच्या वतीने खूप या ठिकाणी चांगला उपक्रम घेण्यात आला आणि पर्यावरण कसं सांभाळता येईल हा मोठा संदेश शाळेच्या वतीने देण्यात आला. पाहत राहा Marathwada Live News. मी नागेश लांजे, अहमदपूर.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपावेळी प्राचार्य श्रीमती रेखाताई हाके बोलत होत्या. पाहूया क्षणचित्र.
भाषण करायचं तर तुम्हाला काय सांगायचं, तुमची मानसिकता नाहीये, परंतु अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये मी सांगते. माझी जी सुनबाई आहे ही यवतमाळची आहे. माझं जे घर आहे, माझ्या घरामध्ये कला आणि धार्मिक वातावरण असं माझ्या घरामध्ये बिलकुल नव्हतं. अर्थात मी काम भरपूर करते, पण देवाच्या समोर बसणे, पूजा अर्चा करणे हे माझ्या तत्वात कधीच नव्हतं, आज पण नाहीये. मी देवाला मानते, परंतु प्रत्यक्ष कामातून मानते, श्रद्धा कधीच ठेवत नाही किंवा धार्मिक काम कधी मी करत नाही. पण माझं सुदैव असं आहे की मी हे काम करत असताना ईश्वराने मला अशी चांगली सुनबाई दिली की जी सगळं धार्मिक काम तर करतेच करते, परंतु पर्यावरणाचा देखील खूप विचार करते. तिचं एम ए एज्युकेशन आहे, संगीतामध्ये इतकी चांगली इतकी चांगली गाते ती की म्हणजे आमचे आवाज जर ऐकले आणि तिचा आवाज जर काढला की म्हणतो की आम्हीच आमचा आवाज बंद केले बरं, म्हणजे इतका कोमल, इतका सु मधुर, इतका चांगला आवाज आहे. त्यामुळे आरती मला कधीच करावी लागत नाही मॅडम. आरती तिचा तिच्या म्हणजे ज्यावेळेस लक्ष्मी असतात ना त्यावेळेस तिचा आवाज सगळीकडे असतो. हिला कलेची इतकी आवड आहे, इतकी आवड आहे. ज्यावेळेस सुरुवातीला ती आली आणि तिने हा कार्यक्रम घ्यायचा ठरवला त्यावेळेस मी तिला म्हटलं, अगं आपल्याला शोभत नाही असं करायचं, कशाला करायचं हे, आपण मोठे लोक आहेत, आपण नाही का दुसऱ्यांना काहीतरी करायला सांगितलं पाहिजे, आपण नाही करायचं असं. पण ती हिरमोसली झाली पहिल्या वेळेस की बाबा नाही चालत आपल्या घरामध्ये, असं चालत नाही. परंतु आमच्या घरामध्ये गणेशदादा की असे आहेत की त्यांचं म्हणणं असतं की आपल्या मुली काहीही करून त्यांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे. असं म्हटल्यामुळे तिला थोडं थोडं करत आम्ही एक शाळा देऊन टाकली तिला. तिला म्हटलं ही शाळा तू चांगल्या पद्धतीने सांभाळ म्हटलं. आणि सम्राट चंद्रगुप्त मौर्य ही शाळा अगदी पाच वर्षापूर्वी, पाच ते सात वर्ष झाले असतील, सात वर्षापूर्वी काढली होती. मोजून पंचवीस ते तीस विद्यार्थी होते तिथे. त्या ठिकाणी ती शाळा निर्माण केल्यानंतर असल्या पंचवीस ते तीस, जास्तीत जास्त शंभर विद्यार्थी ते दोनशे विद्यार्थी असतील अशा अवस्थेमध्ये आम्ही तिला देऊन टाकली होती. आणि तिला म्हटलं तू सांभाळ, तुला कसं सांभाळायचं. मी कौतुकाने सांगते, माझ्या घरचेच म्हणून नाही पण सर्व महिलांनाच मी नक्की सांगेल, जर करायचं ठरवलं तर आपण काहीही करू शकतो. अर्थात आपण कुठेच मागे नाही सगळ्या महिला, हे मला माहिती आहे. पण त्याच्यामध्ये हे उदाहरण आहे तिथं की हिने ती शाळा हातामध्ये घेतली. आज हजार विद्यार्थी संख्या तिच्या शाळेमध्ये आहे. एवढं कौतुक नाही, परंतु मी तुम्हाला सांगते की असा एखादी देखील सण नाही जो आपला सांस्कृतिक मधला असेल किंवा आपल्या समाजाला जो भूषण म्हणून आपण बोलतो, आपली संस्कृतीची जोपासणूक असं एक देखील काम तिच्या शाळेतून होत नाही असं नाही. प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव ती अगदी चांगल्या पद्धतीने मुलांना घेऊन साजरा करत असते. तिच्याबरोबर तिचे मिस्टर कुलदीप हाकी तिला पूर्ण सपोर्ट करत असतात. आता हे जो कार्यक्रम आहे, हे कार्यक्रम घेत असताना ती म्हटली, तिला हे कार्यक्रम शक्यतो शाळेमध्येच घ्यायचे. तिला म्हटलं इथं कशाला घेणार आहेस, इथं कोण येतील, कुणाला म्हणतेस, कोणत्या शाळेमध्ये जातेस? तरी ती म्हणली मी यावेळेस करून पाहते म्हणून. काही हरकत नाही, कर म्हणून म्हटलं. परंतु मला तुम्हाला सर्व ज्यांनी ज्यांनी शाळेमध्ये जेवढे मुख्याध्यापक इथं जे शिक्षक आले आणि जे संस्थाचालक आले आहेत त्यांचे मी मुख्यतः आभार मानते की त्यांनी या ठिकाणी त्यांच्या मुलांना पाठवलेलं. मॅडम, ही संख्या खूप कमी आहे, ज्यांना आवड आहे तेवढेच विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. नाही तर या हॉल पुरला नसता, हे एवढं सगळं पुरलं नसतं, एवढी विद्यार्थी संख्या झाली असती. पण अगदी टाईम लिमिट असल्यामुळे कमी वेळामध्ये कमीच विद्यार्थ्यांना असं सांगितलं. तिला तिची आवड असल्यामुळे तिने ती शाळूची जी माती असते ती माती जाऊन तिने दुसऱ्या गावाहून जाऊन आणली. रात्रीच्या वेळेस आम्हाला सांगितलं पण नाही. आम्ही म्हटलं कुठे येतं, आम्हाला फोटो तिकडे दिसले तिच्या भावाला ओवाळताना. ती म्हणलं इथे इथेच होती, हिनं कधी तिकडे गेली. दुसऱ्या दिवशी पाहिलं तर पुन्हा इथे आली. मी म्हणलं कधी गेलीस, कधी आलीस? ती म्हणली गेले पण लागलीच आले पण म्हटले. म्हणजे गेले आज संध्याकाळच्या वेळेस केलं आणि लागली दुसऱ्या दिवशी सकाळी एवढी मोठी ती माती घेऊन आली. आणि म्हणजे ही तिला आवड आहे त्यामुळे ती सगळ्या गोष्टी करते. विद्यार्थ्यांना तुम्ही देखील ही आवड तुमच्यामध्ये जोपासा, हे खूप गरजेचं आहे. पर्यावरण तुम्हाला माहिती आहे की आपला मराठवाडा तर आहेच आहे, पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अहमदपूर खूप दुष्काळग्रस्त भाग आहे, माहिती आहे ना? आपल्या इथे नळाला पाणी किती वेळेस येतं माहिती आहे का मुलांना? पत्रकारांना माहिती असेल. पंधरा दिवसातून एक वेळेस आपल्याकडे पाणी येतं. आणि पाण्यासाठी तुम्हाला माहित नाही पण तुमची आई तुमच्या घरामध्ये किती परेशान असतात ते मला माहिती आहे. जर आपल्याला पाणी पाहिजे असेल, नियमितपणे पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याला झाडं लावावं लागतील. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही विज्ञान शिकतात की झाडं लावल्याशिवाय पाऊस पडणार नाही. आणि मग जर झाडे लावायची असतील, पाऊस पडत असेल तर त्यासाठी निसर्गरम्य वातावरण पाहिजे असेल तर आपल्याला प्रदूषण टाळावं लागेल. हे प्रदूषण जर आपण टाळलं तर झाडं येतील. आणि त्याच्यामधला हा एक उपाय आहे की आपण गणपती हे चांगल्या पद्धतीने, म्हणजे रासायनिक काही वापर न करता गणपती करणे म्हणजे या मातीपासून गणपती बनवणे, शाडूच्या मातीपासून गणपती बनवा. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. गणपती तुम्ही चांगले बनवा, ते गणपती घेऊन जा आणि तुमच्या घरी दाखवा, तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहतील अशा पद्धतीने गणपतीचा वापर करा, त्याची पूजा करा, तुमच्या घरी घेऊन जाऊन तुमच्या आईला दाखवा, तुमच्यामध्ये चांगले गुण आहेत, या चांगल्या गुणाचा तुमची जोपासना करा. या ठिकाणी मला अध्यक्ष केलं त्याबद्दल पुन्हा एक वेळेस आमच्या सुनबाईचे मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, खूप चांगला कार्यक्रम आहे.
आपल्याला सगळ्यांना गणपती बाप्पा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या हाताने साकार होत आहे.
खरं तर असे कार्यक्रम अ, व्हायलाच पाहिजेत, कारण विद्यार्थ्यांनाही कळायला पाहिजे की आजकाल ज्या गणेश मूर्ती वापरण्यात येतात, ज्या सर्रास वापरतात, तर त्या अतिशय घातक आहेत, पर्यावरणाच्या दृष्टीने खूप अ, घातक आहे.
भीमराव कांबळे सर यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे.
आणि अशा प्रकारे पर्यावरणाची हानी आपण वेळीच थांबवली तर नक्कीच अ, आपण कुठेतरी निसर्गासाठी योगदान या माध्यमातून देऊ शकतो.
हा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा भूक लागली सगळ्यांची आता ना.
त्यामुळे यांनी जो इथे प्रोग्राम घेतलेला आहे आणि मुलांना आता नवीन अ, जे काही मूर्ती अ, मातीच्या अ, करून देणार आहेत मुलं आणि त्या माध्यमातून ते स्वतः घरी जाऊन त्या मूर्तीची स्थापना करतील, समाजामध्ये पण हा संदेश पसरेल.
हा आपल्याला आता चालू करायचंय गणपती बनवायला का? या ठिकाणी आदरणीय भीमराव कांबळे सरांचा सत्कार संपन्न झालेला आहे.
तर अ, खरंच कौतुकास्पद आहे.
आदरणीय संतोषजी रेड्डी यांना विनंती करते की त्यांनी सत्कार स्वीकारायचा आहे.
त्यामुळे शिवालिका मॅडम यांचं खरंच कौतुक त्याबद्दल.